हाय, तर आज आपण पाहणार आहोत सुंदर अशी टोपी बाळासाठी बनवायची कशी. तर हे ना म्हणजे खूप असा सॉफ्ट कपडा आहे बरं का. हे टी शर्ट आहे तर त्याचा कपडा आहे हा. तर तुम्हाला जशी बनवायची आहे तसा तुम्ही कपडा घेऊ शकता किंवा मग त्यामध्ये अस्तरसुद्धा लावू शकता. तुम्ही ब्लाऊज पीसची सुद्धा छानपैकी बनवू शकता. अगदी सोप्या पद्धतीने आहे. तर मी इथे तुम्हाला दाखवलं अगोदर तसं राऊंड शेपमध्ये आपल्याला अगोदर त्रिकोणी घ्यायचा आहे कपडा आणि त्याचं मेजरमेंट बाळाच्या डोक्यानुसार घ्यायचं. त्याला 3 राऊंडमध्ये हे करून आपल्याला गोलाकार जसं मी तुम्हाला फर्स्ट स्टार्टिंगला दाखवलं तशा प्रकारे घ्यायचं. नंतर त्याला कटिंग करून घेतली आणि आता आहे ना दोन कपडा आहेत बघा, एक खालचं एक वरचं एक, त्याला स्टिच करून घ्यायचं आहे खालतून आणि वरतून. आता मी दाखवते त्याप्रमाणे. आणि बाळाच्या डोक्यानुसार तुम्ही मेजरमेंट कमी जास्त घेऊ शकता. मी 20 इंच रुंदी आणि 20 इंच उंची घेतलेली होती. तर त्याला 4 पदरामध्ये फोल्ड केलं आणि त्याला असा राऊंड शेप मारला आणि त्याला कटिंग केलेली आहे. तर असे सोपे पद्धतीने बरं का. आता मी ते गोल आकार करून घेतला. नंतर इकडून ना 3 इंच त्याला डबल फोल्ड केलं, 3 इंच उभं आणि 3 इंच आडवं असं एक मार्किंग करून त्याला क्रॉसमध्ये असं कट केलेलं आहे. तुम्ही बघू शकता इथे आहे तसं. आणि त्याला वरतूनसुद्धा स्टिच करून घेतलेला आहे. पलटी करायचं आणि त्याला स्टिच करायचं आणि मग नंतर कडीनंसुद्धा स्टिच करून घ्यायचं. बघू शकता अशा प्रकारे. आता इथे कटिंग झालेली आहे. तर आता इथे ना मी इकडून 5 इंच आणि इकडून 5 इंच सोडून बाकीच्या ह्याला ना अशा प्रकारे दुमडून त्याच्या प्लेट्स पाडून घेत आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे प्लेट्स पाडून घ्यायच्या आहेत. खूप सुंदर असं आपलं हे जे आहे ना विंटरसाठी बाळाला खूप छान असं टोपडं बनवून तयार होतं. किंवा मग तुम्ही उन्हाळ्यात बनवत असाल छोट्या बाळासाठी तर आपल्याला पातळ कपड्याचं बनवायचं आहे आणि जर विंटरसाठी बनवत असाल तर थोडंसं जाड कपड्याचं बनवायचं आहे. तुम्ही इथे अस्तरचा कपडा मधून लावण्यासाठी घेऊ शकता आणि वरतून ब्लाऊज पीसचा उपयोग करू शकता. जसं तुमच्या चॉईसनुसार तुम्ही बनवू शकता. तर बघू शकता अशा प्रकारे मी इथं माझं टोपडं जे आहे ते बनवलेलं आहे. म्हणजे प्लेट्स पाडून घेतलेले आहेत. आता आपल्याला एक कपडा घ्यायचा आहे, त्याला अगदी असं मोजून घ्यायचं आहे अगोदर की आपल्याला बरोबर सर्व साईडनं टिप मारण्यासाठी पुढच्या साईडनं. तर बघू शकता असं डबल फोल्ड केलं मी आणि त्यावरती एक दाब टिप मारून घेणार आहे. सर्व काही वरतून शिवून घ्यायचं आहे आपल्याला अगोदर आणि मग नंतर त्याला पलटायचं आहे. तर कसं पलटायचं आहे ते मी तुम्हाला पुढे दाखवते.
तर ताई हे जे आहे पहिल्यांदा तुम्हाला यावर टिप मारून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे व्यवस्थित अशी, कारण की हे जाड कपडा आहे तर त्याच्यावर सुई तुटण्याची जी आहे ती शक्यता असते. तर त्यामुळं आपल्या पायावर जे आहे ते थोडासा बॅलन्स राहू द्यायचा, एकदम असं टिप मारत जायचं नाही तुम्हाला, थोडी थोडी, जेणेकरून आपल्या सुईला काही होणार नाही. तर बघू शकता अशा प्रकारे खालतून आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे. आणि आता बघू शकता सर्व काही अशा प्रकारे टिप मारलेली आहे आणि त्याला मग नंतर आपल्याला फोल्ड करायचं आहे. तर कसं फोल्ड करायचं आहे तर आपण पाहूया पुढचं. तर तुम्ही इथं लेसचा सुद्धा उपयोग करू शकता, अगदी छान दिसेल वरतून लेस लावण्यासाठी. पण हे एकदम प्युअर कॉटन आहे, बाळाला गरम संध्याकाळी घालण्यासाठी मी हे बनवलेलं आहे. अजिबात त्यांना डेकोरेशन वगैरे काहीच केले नाही, शो ऑफ केला नाही आहे. फक्त नॉर्मली बाळाला काही टोचणे वगैरे रात्री झोपताना शांत झोप येण्यासाठी गरम असावा यासाठी मी हे टोपडं बनवलेलं आहे. तुम्हाला जर डिझाईनचे कसे बनवायचे तर ते पाहायचं असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा, मी त्याचेसुद्धा व्हिडिओ लवकरच तुमच्यासोबत शेअर करेल. तर आता इथे कंप्लीट झालेलं आहे आपली वरतून टिप मारून. तर आता आपल्याला फोल्ड करून टिप मारायची आहे. तर चला आपण पाहूया की फोल्ड करून कशी मारायची. तर आता मी दाखवते तसं आपल्याला फोल्ड करायचं आहे तर आणि फोल्ड करून टिप मारायची आहे. तर आता सुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी टिप मारून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला सुईला मोडण्याची शक्यता असते या टायमिंगला. तर त्याच्यामुळे आपल्याला थोडंसं लक्ष देऊन टिप मारून घ्यायची आहे. अगदी पायावर लक्ष राहू द्यायचं आहे, जेणेकरून काही नुकसान होऊ नये किंवा आपल्या हातालासुद्धा इजा होऊ नये यासाठी. तर तुम्ही म्हणता इतकं कशासाठी सांगत आहे, तर फक्त तुमचं नुकसान होऊ नये यासाठी मी तुम्हाला सांगत आहे. तर बघू शकता आता इथे मी वरतून टिप मारून घेत आहे आणि खूप छान असं आपलं टोपडं तयार होणार आहे. तर ते टोपडं नक्कीच म्हणजे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा पहा, म्हणजेच तुम्हाला समजेल की कशा प्रकारे शिवायचं आहे. तुमच्या जर इथं बाळ असेल तर नक्कीच तुम्ही हे टोपडं ट्राय करा, त्या बाळाला खूप जास्त आवडेल. म्हणजे बाळाला काही समजणार नाही समजा, पण त्याच्या आईलासुद्धा खूप छान आवडेल आणि बाळाचं कळतं असेल माझ्या बाळासारखं तर त्यालासुद्धा खूप जास्त आवडेल. माझ्या बाळालासुद्धा खूप जास्त आवडलं आणि असंही मी नाईटला घालायला केलेलं आहे हा टोपडं. आणि आता साईडचं जे आपल्या खालतून असतं ना तर ते थोडंसं जाडसर असतं चुना पाडलेल्या, तर त्या कट करून घ्यायच्या आहेत आपल्याला, जेणेकरून जास्त असं आपल्याला खालतून जे आहे ते कपडा पुरेल अशा प्रकारे. आणि म्हणून मी इथे कट करून घेतलेलं आहे साईडचं आणि आणखीन त्याला टिप मारून घेत आहे. तर इथे सर्व आपल्याला टिप मारून घ्यायचे आहे.
पट्टी काढून घेतलेली आहे आणि ही पट्टी मला अशी इतकी जाडसर नको होती, तर 2 इंचाची किंवा 1.5 इंचाची पट्टी बास होऊन जाते. तर इथे मी जास्तीचं फॅब्रिक कट करून घेतलेलं आहे आणि 2 ते 1.5 इंचाची इथे पट्टी काढून घेतली आहे. तर दोन्हीचं मेजरमेंट करून घ्यायचं, एकमेकांना त्या जॉईंट करून घेतलेल्या आहेत. आणि प्लीज बॅकग्राऊंडच्या आवाजाला थोडंसं दुर्लक्ष करा, कारण की बाळ आहे, तुम्हाला तर माहितीच आहे बाळ खूप हट्टी आहे माझं. आणि आता इथे मी ना त्याला बरोबर दापटीप मारून घेत आहे. अशा प्रकारे बघू शकता. उद्या मी खूप जास्त प्रयत्न करेन की मी शिवणं झोपलेला असतानाच एडिटिंग करेन, कारण की जाम बेजार करतो ना तो, मुद्दामून ना त्याच्यामध्ये आवडत असतो तो. तर बघू शकता अशा प्रकारे मी दाखवते त्याप्रमाणे आपल्याला दोन्हीकडं समान भाग ठेवायचा आणि मग नंतर त्याला कसं जॉईन करायचं तर मी तुम्हाला दाखवते अशा प्रकारे. तर अगोदर तर इथून आपल्याला एक टिप मारून घ्यायची आहे आणि मग नंतर बंद बनवायचे आहेत. तर बंद कसे बसवायचे आहेत तर सांगते. तर बंद ना कधी पण अशा प्रकारे मी दाखवते आणि त्याप्रमाणेच बसवायचे, कारण की तुम्ही बंद वेगळे करून जर त्याला इकडून इकडून बसवले ना तर ते अजिबात छान दिसत नाही आणि वरती शिलाईसुद्धा आलेल्या खूप जास्त दिसतात आणि ते तितकं कम्फर्टेबलसुद्धा राहत नाही. त्यामुळं अशा प्रकारे बसवायच्या. तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला ते सुद्धा नक्कीच कळवा. तर बघू शकता अशा प्रकारे. आणि आता इथे झाल्याच्यानंतर इथून आपल्याला अशा प्रकारे फोल्ड करायचं आहे आणि त्यावर एक शिलाई मारून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे मी दाखवते. तर इझी आहे, खूप इझी आहे. तर तुम्हाला येत नसेल तरीसुद्धा तुम्ही ट्राय करा, खूप छान प्रकारे तुम्हाला जमून जाईल. आणि प्रयत्न केल्याशिवाय कधीच काही माणसाला येत नसतं, त्यामुळे प्रयत्न नक्कीच करत राहायचे. तर तुमच्या इथं बाळ असेल तर नक्कीच टोपडं शिवा. कसं वाटलं, कसं आलं तुमच्या बाळाला ते सुद्धा मला नक्कीच कळवा. तर बघू शकता अशा प्रकारे खूप इझी आहे. तर फक्त असं आपल्याला टिप मारायचंच आहे आणि वरतूनसुद्धा तिकडून जे आपण जॉईन केलं आहे त्यावरतीसुद्धा आपल्याला अशा प्रकारे टिप मारून घ्यायची आहे. हा कपडा खरंच खूप छान आहे आणि तुम्ही ब्लाऊजचंसुद्धा खूप छान बनवू शकता. त्याला कॉटनचा अस्तर लावा, खूप छान गरम होतो ते. आणि विंटरसाठी बाळाला हे नक्कीच तुम्ही ट्राय करा. खूप छान, आपण विकत आणतो त्यापेक्षा खूप मस्त आहे ते. आणि असंही आपण घ्यायला गेलो तर ते एवढ्या फिनिशिंगमध्ये ते सुद्धा नसतात. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करून आपल्या बाळाला घालणं म्हणजे खरंच खूप छान फिलिंग आहे ती. ती फिलिंग्स तुम्हाला दुसरीकडे विकत आणून कधीच भेटणार नाही. तर बघू शकता आता इथे मी टिप मारून घेत आहे आणि लवकरच तुम्हाला फायनल लुकसुद्धा दाखवणार आहे. तर बघू शकता अशा प्रकारे सशाच्या वगैरे वगैरे कसल्याही बनवायचे असेल तर मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी डिटेल्समध्ये त्याचा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करेल लवकरच. बघू शकता अशा प्रकारे इथे माझं कंप्लीट झालेलं आहे. तर एक्स्ट्राचं जे आहे ते कट करून घ्यायचं. तुम्ही याला वाटलंच तर दोरी ते लटकनसुद्धा लावू शकता. मला नव्हते लावायचे कारण की रात्रीसाठी बनवलेलं आहे. आणि बघू शकता फायनल रिझल्ट अशा प्रकारे आलेला आहे. एकदम फिनिशिंगमध्ये आपलं टोपडं जे आहे ते तयार झालं आहे. कुणीच म्हणणार नाही घरी शिवलं आहे, खूप छान झालेलं आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या इथं बाळ झाले असेल ते एकदाच नक्कीच ट्राय करा. तर चला मग नेक्स्ट व्हिडिओ कशाचा पाहिजे आहे ते सुद्धा मला नक्कीच कळवा. आणि thank you for watching. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.